नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. शेतकरी मित्रांनो, राज्य शासनाकडून अतिवृष्टी अनुदान वाटपाच्या प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. खूप शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे पडलेत, अजून काही शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे पडायचे बाकी आहेत. परंतु त्यासाठी राज्य शासनानं काल निधी मंजूर केला आहे आणि त्याबाबत <clears throat> योग्य ती अपडेट आपण कालच्या व्हिडिओमध्ये दिलीच आहे. परंतु आता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर उर्वरित रकमा पडायला सुरुवात होणार आहे. परंतु यात सर्वात मोठा मुद्दा आहे की सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये खूप शेतकरी मयत आहेत, परंतु त्या मयत शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदान पडणार का, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. कारण घरातला एखादा कुटुंबकर्ता असतो व तो मयत झाल्यानंतर त्या शेतकऱ्यांचे अनुदान पडणार का, राज्य शासनामार्फत त्यांना अनुदान मिळणार का, याबाबत सर्व शेतकरी कुटुंब जे आहेत, जे मयत झाले त्यांच्या कुटुंबाच्या वारसांना ते अनुदान मिळणार का, याबाबत संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदानाची रक्कम वितरित करण्याच्या प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. ज्यांचं सिंगल खातं आहे त्या सिंगल खातेदाराच्या खात्यावर पैसे पडायला सुरुवात झाली आहेत, परंतु भरपूर शेतकऱ्यांच्या खात्यावर अजून अनुदानाची रक्कम पडायची बाकी आहे. तर त्या अनुदानाची रक्कम आता टप्प्याटप्प्यानं पडायला सुरुवात होणार आहे. त्याचबरोबर जे सामायिक क्षेत्रधारक आहेत शेतकरी, त्या सामायिक शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदानाच्या रकमेसाठी स्टॅम्प अपडेट करून, नोटरी करून, सहमतीपत्र घेऊन पैसे वाटपाची प्रक्रिया पार पडणार आहे. जे सिंगल खातेधारक आहेत, जे सामायिक खातेधारक आहेत, यांना ॲग्रिस्टेकच्या माध्यमातून अनुदान वाटपाची प्रक्रिया पूर्ण होणार आहे. तर ज्या शेतकऱ्यांचं ॲग्रिस्टेक कार्ड नाही अशा शेतकऱ्यांना KYCच्या ज्या प्रक्रिया आहेत त्या KYCच्या याद्या आल्यानंतर त्या सर्व शेतकऱ्यांना परत KYC करून अनुदानाची प्रक्रिया पूर्ण केली जाणार आहे. परंतु या सर्व गोष्टी होत असताना जे मयत शेतकरी असतात त्या शेतकऱ्यांचं अनुदान पडणार का, हा सर्वात मोठा प्रश्न सर्व शेतकऱ्यांना पडलेला आहे. कारण खूप अशा भरपूर प्रत्येक गावातल्या यादीमध्ये मयत शेतकरी असतात आणि त्या मयत शेतकऱ्यांना अनुदान मिळणार का, हा सर्वात मोठा प्रश्न त्या मयत झालेल्या कुटुंबातील सदस्यांना पडलेला असतो आणि त्याबाबतच संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, मयत झालेल्या शेतकऱ्याच्या नावे जर ॲग्रिस्टेक काढलेला असेल, ॲग्रिस्टेक कार्ड जर काढल्यानंतर त्याला अप्रुव्हल मिळून जर ते कार्ड जर ॲक्टिवेट असेल तर त्या शेतकऱ्याला अनुदानाचा लाभ मिळू शकतो. परंतु त्या शेतकऱ्याचं जर ॲग्रिस्टेक कार्डच नसेल आणि त्या शेतकऱ्याला KYCच्या यादीमध्ये जर नाव आलं असेल तर तो माणूस KYC करू शकणार नाही, त्यामुळं त्याला ते KYCच्या माध्यमातून अनुदान मिळणार नाही. त्यामुळे या गोष्टीतूनच स्पष्ट होतं की ज्या शेतकऱ्यांचं जरी तो शेतकरी मयत झालेला असेल तो शेतकरी जर सध्या हयात नसेल आणि त्या शेतकऱ्याने जर या अगोदर ॲग्रीस्टेक कार्ड काढलेला असेल आणि ते ॲग्रीस्टेक कार्ड ॲक्टिव्ह असेल, आपले आधार लिंक असेल किंवा ज्याप्रमाणे ॲग्रीस्टेक कार्ड राज्य शासनाकडून काढण्याची मोहीम गेल्या 5 ते 6 महिन्यापासून सुरू आहे, त्या माध्यमातून त्या शेतकऱ्यांनी जर ॲग्रीस्टेक कार्ड काढलेलं असेल आणि त्या ॲग्रीस्टेकला ज्या ज्या बँका लिंक केलेल्या आहेत DBTच्या, तर त्या खात्यामध्ये त्या शेतकऱ्यांचे पैसे जाणार आहेत. त्यामुळे तो शेतकरी जरी मयत असेल तरी त्या शेतकऱ्यांच्या अनुदानाची रक्कम त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पडणार आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांचं ॲग्रीस्टेक कार्डच काढलेलं नसेल आणि तो जर शेतकरी मयत असेल तर त्या शेतकऱ्याचं अनुदान पडणं अशक्य वाटत आहे, कारण त्याबाबत राज्य शासनाकडून कुठल्याही प्रकारची कारवाई अजून तरी केलेली गेलेली नाही. स्वतः मुख्यमंत्री साहेब कित्येक वेळा सांगत आहेत की ज्या शेतकऱ्यांचा ॲग्रीस्टेक कार्ड आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदानाची रक्कम वितरित केली जाणार आहे. त्यामुळे ॲग्रीस्टेक कार्ड हा मुद्दा खूप महत्त्वाचा आणि मोठा मुद्दा झालेला आहे आणि ज्या शेतकऱ्याने ॲग्रीस्टेक कार्ड काढले त्यांना इझिली सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे पडणार आहेत. परंतु ज्या शेतकऱ्यांचा ॲग्रीस्टेक कार्ड काढलेला जरी असेल तर जे ॲक्टिव्ह नसेल, ॲप्रुव्हल आलेलं नसेल तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे पडणार नाहीत. तर त्या शेतकऱ्यांना फक्त KYCच्या माध्यमातून हे पैसे पडणार आहेत. परंतु जो शेतकरी मयत असेल तो मयत शेतकऱ्याचा जर या अगोदर जर तो ॲग्रीस्टेक कार्ड काढून जर काढलेला असेल आणि तो जर मयत झालेला असेल तर त्या शेतकऱ्याला अनुदान मिळणार आहे. ज्या शेतकऱ्याने ॲग्रीस्टेक कार्ड काढलेला आहे परंतु तो मयत जर झालेला असला तर त्या ॲग्रीस्टेक कार्डाला जे bank Aadhaar link bank link आहे त्या DBTच्या माध्यमातून त्या शेतकऱ्यांच्या खात्यात ते पैसे जाऊ शकतात. परंतु ज्या शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टेक कार्डच काढलेलं नाही आहे परंतु तो जर मयत झाला असेल तर त्या शेतकऱ्यांना अनुदान मिळू शकणार नाही, कारण त्याबाबत राज्य शासनाने कुठलीही भूमिका अजून स्पष्ट केलेली नाही. परंतु राज्य शासनानं याबाबतही योग्य तो निर्णय घ्यावा, कारण राज्यामध्ये असे बहुतेक शेतकरी आहेत की ज्या शेतकऱ्याने ॲग्रीस्टेक कार्ड काढलेलं नाही आहे, परंतु तो शेतकरी जर मयत झाला असेल तर त्या कुटुंबाच्या वारसांना त्या अनुदानाचा लाभ देण्यात यावा. कारण जितकं नुकसान ज्या इतर शेतकऱ्यांचं झाले त्याही शेतकऱ्यांचं झाले, परंतु त्याचे जे वारस आहेत त्या वारसांना त्या अनुदानाचा लाभ दिला जावा. परंतु सध्याच्या अपडेटनुसार ज्या शेतकऱ्यांचं मयत जरी शेतकरी असला तर त्या ॲग्रीस्टेक कार्ड असलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्येच हे पैसे जाणार आहेत. आणि ज्या शेतकऱ्यांचं ॲग्रीस्टेक कार्ड नसेल जरी तो मयत असेल तर त्या शेतकऱ्यांना अनुदानाचा लाभ सध्या तरी मिळू शकणार नाही आहे. जर याबाबत योग्य ती अपडेट राज्य शासनाने सिरियसली घेऊन जर घेतली तर तात्काळ आपण व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देऊ, परंतु सध्या तर याबाबत अजून कुठलीही माहिती नाही. त्यामुळे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना इतकंच सांगायचं होतं की जे मयत शेतकरी आहेत त्या मयत शेतकऱ्यांना अनुदान मिळेल की नाही याच्यातून हे स्पष्ट होत आहे. ॲग्रीस्टेक कार्ड जर त्या शेतकऱ्याने या अगोदर काढलेला असेल तरच त्या शेतकऱ्याला अनुदानाचा लाभ भेटेल.
आणि जर पुढची जर अपडेट राज्य शासनानं जर कुठली भूमिका घेतली, जर मयत शेतकरी असेल, ॲग्रिस्टेक कार्ड नसेल तर त्या वारसाच्या वारसानं जर अनुदानाचा लाभ राज्य शासनाने देण्याचा निर्णय घेतला तर त्याबाबत अपडेट येतात, चॅनल लागलीच व्हिडिओ दिला जाईल. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.